नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज एक वाजेपर्यंत काही बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव अपडेट झाले असून आज कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाले, आजचे तूर बाजारभावाची संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. कमीत कमी तूर बाजारभाव सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना. तूर लाल आवक आलेली होती दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी दर सहा हजार नऊशे अकरा रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे छप्पन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वाशिम. तूर लाल आवक आलेली होती नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर. तूर लाल आवक या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे शहात्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे. तूर लाल आवक आहे एकशे पाच क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. आवक आलेली आहे चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर. तूर लाल कमीत कमी दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेकर. लाल तुरीची आवक आलेली आहे शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी. तूर लाल आवक आलेली आहे जवळपास ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे पन साठ रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुलगाव, जिल्हा वर्धा. कमीत कमी दर सहा हजार सहाशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे सेनगाव. तूर लाल आवक या ठिकाणी पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल.
तूर लोकल आवक आहे एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त लाल तुरीचे बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बीड. तूर पांढरी आवक आहे मित्रांनो पंधरा क्विंटलची, कमीत कमी कमी दर निघालेले आहे सहा हजार सातशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार एकशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कर्जत, जिल्हा अहमदनगर. तूर पांढरी आवक निघालेली आहे एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती सोनपेठ. तूर पांढरी आवक निघालेली आहे अकरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एक रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती गेवराई. तूर पांढरी आवक निघालेली आहे एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दुपारी एक वाजेपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील काही बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, महाराष्ट्रातील तूर बाजारभावाची जर अपडेट आपण पाहिली तर बऱ्याचशा बाजार समित्यांची तूर बाजारभावात काही ठिकाणी पन्नास ते शंभर रुपयांनी तूर बाजारभावात वाढ बघायला मिळालेली असून आगामी काळामध्ये तुरीची आवक जर कमी राहिली तर आणखी बाजारभाव काही प्रमाणात वाढण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर असेच शेतमालाचे बाजारभाव जाणण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.